देवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
बघ बाबाची कशी देवपूजा चालली.
कलकुंज निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय म्हण.
ओम गणपती नमः.
तसं नका.
ओम गणेशाय.
हॅलो सर्वांना शुभ सकाळ. आता मी मिक्सरमध्ये कूट काढले शेंगदाण्याचं, त्यातच टाकलं खोबरं, ओ कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरी. आता ते काढून घेणार. कारल्याची भाजी बनवणार. इकडं दूध ठेवलेले आहे तापायला आणि इकडं पाणी ठेवलेलं आहे आंघोळीसाठी त्यांना. मी बनवते कारल्याची भाजी आणि सांगते तुम्हाला कशी झाली आहे ते. कारलं चिरून घेतलं होतं आणि मीठ लावून ठेवलं होतं बराच वेळ. तर आता छान असं धुवून घेतलं दोन तीन पाण्याने परत आणि आता तळून घेते असं तेलामध्ये, म्हणजे कसं कडू लागत नाही नंतर. हे बघा कसं छान असं तळून घ्यायला लागले. आणि इकडं ठेवलेला आहे मला चहा. आणि हे पहा पिलूचं काय चालू आहे. पिलू हाय कर हाय. हम्म. ताप राहिली का तुझी? राहिली? औषध प्यायचं ना आता आणखीन? हम्म? आता कारलं मस्त तेलामध्ये फ्राय झालंय. नंतर हे मगाशीचा कुट्टा, खोबरं, लसूण, अद्रक, जिरी, थोडंसं मीठ टाकून केलता. आता तो कुट्टा टाकते आणि असं मस्त तो परतून घेते तेलामध्ये. असं कारलं बनवलं की कसलंच कडू होत नाही. आमची तर फेवरेट रेसिपी कारल्याची.
आणि वास पण खूप छान येतोय, मस्त वाटतं एकदम नाईस खायच्या आधीच.
हे पहा असं झाली कारल्याची भाजी. आता थोडीशी कडून द्यायची, शिजून द्यायची. आम्ही कडून म्हणत असतो. आणि इकडं आहे चहा करून ठेवला, पण आता गरम करते. सकाळी सकाळी घाई असते, त्याच्यामुळे चहा काही पिणंच होत नाही केलंय टायमाला. भाकरी आणि भाजी अशी कारल्याची बनवली. जास्त तिखट नाही, त्याच्यामुळं आम्हाला तिखट जास्त जमत नाही, त्याच्यामुळं अशी झाली. आता कारलं मस्त तेलामध्ये फ्राय झालंय. नंतर हे मगाशीचा कुट्टा, खोबरं, लसूण, अद्रक, जिरी, थोडंसं मीठ टाकून केलता. आता तो कुट्टा टाकते आणि असं मस्त तो परतून घेते तेलामध्ये. असं कारलं बनवलं की कसलंच कडू होत नाही. आमची तर फेवरेट रेसिपी कारल्याची.
आणि वास पण खूप छान येतोय, मस्त वाटतं एकदम नाईस खायच्या आधीच.
चालले बाबा, बाय बाय कर बाबाला, बाय बाय करा, Bye bye.
बाय बाय बाबा.
बघ आपल्याला हे सगळं आवरायचं आहे आता. चल
हा चल चल.
चांद मामा, आता बाबाला मोबाईल घेऊ.
कॉफी कॉफी.
काय करते पिलो? बिकी खाते. बिकी खायला या म्हण, बिकी खायला या म्हण, या म्हण ना. ए बाबू, पिऊ बाबू.